नमस्कार, RP recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आणि तुम्हाला सर्वांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला होळी आणि धुलिवंदनच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण पाहणार आहोत पुरणपोळ्या. आपण इथे पाव किलोची डाळ घेतलेली आहे. तर आज आपण होळी स्पेशल पुरणपोळ्या करणार आहोत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आपण इथे आज पाव किलोच्या पुरणपोळ्या बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे पाव किलोच पीठ घेतलेलं आहे. आता आपण ते पीठ चांगलं मळून घेऊयात. त्यासाठी पहिला आपण इथे पीठ मळण्यासाठी थोडंसं तेल लागतं, ते तेल घेऊयात आपण गरम करून आणि मग नंतर आपण पीठ मळून घेऊयात. म्हणजे एकदम थोडंसं नॉर्मल तेल लागतं, ते आपण इथे घेतलेलं आहे. आता हे तेल आपलं चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये हळूहळू करून आपण थोडंसं तेल त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपला तेलसुद्धा इथे गरम झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि आता आपण लगेचच पीठ मळण्यासाठी घेऊयात. आपण आता इथे हे पीठ मळून घेऊयात. त्यासाठी आपण आता पीठ घेऊयात. आपण इथे बरोबर वजन करून हे पाव किलो पीठ घेतलेलं आहे. आपल्या पाव किलोचं पीठ म्हणजे 2 पूर्ण वाट्या भरून झालेलं आहे. आता आपण यामध्ये हळूहळू जो गरम केलेला तेल आहे तो टाकणार आहोत. जास्त नाही टाकायचं आपल्याला, थोडंच टाकायचं आहे तो तेल आणि तो टाकून घेणार आहोत. मध्ये आपण तो तेल टाकून घेऊयात. झाला, आपण हा एवढाच तेलामध्ये घेणार आहोत. आणि तो चमच्यामध्येच आपण मिक्स करून घेणार आहोत, कारण तेल गरम असल्यामुळे आपला हात भाजतो. आणि आपण चांगला तेलामध्येच तो एकजीव करून घेणार आहोत. सर्व पीठ आहे तो तेलामध्येच एकजीव करूयात. आता आपण हा हाताने एकत्रित करून घेऊयात, म्हणजे पीठ तेलामध्ये चांगलं असं हाताने एकदम मळून घेऊयात. नंतर आपण त्यामध्ये पाणी घेणारच आहोत, पण पहिले आपण तेलामध्येच पीठ सुटसुटीत करून घेऊयात.
आपलं इथे पीठ तर पाण्यामध्ये चांगलं मळून झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये थोडंसं तेल घेऊयात आणि तेलामध्ये सुद्धा आपण चांगलं मळून त्याला नरम करूयात. जेवढं आपण जास्त मळू तेवढं आपलं पीठ चांगला तयार होतो आणि पोळ्या करण्यासाठी तो एकदम चांगला होतो. त्यामुळे आपण इथे आता तेल घेऊयात. ही ट्रिक नक्की लक्षात, म्हणजे जेवढं आपण पीठ जास्त मळतो तेवढं आपलं पीठ जास्त चांगलं होतं. त्यामुळे पीठ आपल्याला जास्तच मळून घ्यायचं आहे. पोळ्यांचं पीठ तरी आपल्याला जास्तच मळायचं असतो, त्यामुळे ही ट्रिक नक्की लक्षात ठेवा. आता आपण ह्यामध्ये तेल घेऊयात. जेवढं आपण चांगलं जास्त तेल घेऊ तेवढं चांगलं आहे. आपण इथे तेल घेतलेलं आहे. आता आपण चांगलं मळून घेऊयात. चांगलं म्हणजे जास्तच मळून घ्यायचं आहे आपल्याला. तेल घेण्यात कंजूसपणा नाही करायचा, इथे तेल जास्तच घ्यायचं आहे म्हणजे तो पीठ आपला चांगला तयार होतो. पीठ जास्त मळलं की आपल्या पोळ्या जास्त मोडतसुद्धा नाहीत आणि ते बनवायलासुद्धा जास्त त्रास लागत नाही, लगेच बनवून होतात. तर पीठ आपण मळून हा 15 मिनिटासाठी झाकून ठेवू, त्याच्यावर तेल टाकू आणि तो झाकून ठेवू. आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता आपण त्यावर तेल घेऊयात आणि तो झाकण ठेवूयात. आता आपण हा तेल घेतलेला आहे, तेल टाकूया त्यामध्ये आणि तो झाकून ठेवूयात. 15 मिनिटासाठी हा पीठ आपण झाकून ठेवूयात. आपण ही डाळ घेतली होती जी एक तास आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती आणि डाळ आपली चांगली भिजत पण झालेली आहे, म्हणजे अशी फुगलेली सुद्धा आहे. त्यामुळे आता आपण कुकरमध्ये ती शिजवून घेणार आहोत. कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्यांमध्ये आपली डाळ एकदम शिजते. भांड्यामध्ये ठेवलं म्हणजे एखाद्या टोपात वगैरे ठेवलं की ती शिजायला भरपूर टाईम जातो आणि ती अर्धी कच्चीसुद्धा राहते. पण कुकरमध्ये डाळ अजिबात कच्ची राहत नाही. त्यामुळे आपण ही डाळ आता सर्व कुकरमध्ये शिजवून घेऊयात. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या की आपण कुकर बंद करूयात आणि डाळमध्ये गूळ टाकून डाळ आपण बारीक करून घेऊयात. तर आता आपण कुकर लावून घेऊयात आणि कुकरच्या 3 शिट्ट्या घेऊयात. आता आपल्या शिट्ट्या झाल्या की आपण झाकण काढून घेऊ. आपल्या इथे कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण वरचं झाकण काढून घेऊयात. आपली सर्व वाफसुद्धा गेलेली आहे. आता आपण हे कुकरचं झाकण काढून घेऊयात.
पहा, इथे आपली डाळ चांगली अशी शिजलेली आहे. पहा, 3 शिट्ट्यांमध्ये चांगली डाळ शिजते. हे पहा, आपली इथे डाळ शिजलेली आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर जेव्हा आपण डाळ कुकरला लावतो किंवा एखाद्या टोपात ठेवतो तेव्हा त्यामध्ये ना थोडंसं नॉर्मली तेल घालायचं. आपण पण इथे घातलेला, पण मी ते तुम्हाला दाखवायला विसरली, म्हणजे सांगायला विसरली. तर तुम्हीसुद्धा त्यामध्ये नॉर्मली थोडंसं तेल घाला, म्हणजे आपला छानपैकी अशी डाळ अशी सुटसुटीत होते. आता आपण ह्यामधलं जेवढं पाणी आहे तेवढं पाणी गाळून घेऊयात. आणि हे जे डाळीचं पाणी राहतं शिल्लक ते कटाच्या आमटीसाठी अतिशय उपयुक्त आहे, कारण ह्यापासून कटाची आमटी छान अशी होते. तेव्हा आता आपण हे पाणी काढून घेऊयात. जाळीमध्येच आपण पाणी काढून घेऊयात. हा छानपैकी अशी डाळ आपली शिजलेली आहे. आता आपण ह्यामध्ये गूळ घेऊन परत एकदा चांगलं शिजवून घेऊयात, म्हणजे पातळ करून घेऊयात, कारण आपल्याला आता ही डाळ बारीक करावी लागेल. पहा, अशी पण नॉर्मली बारीक होते पहा. आणि सारण जर आपलं हे जे असतं हे जर एकदम घट्ट झालं तर त्यामध्ये ते थोडं थोडं चमचा चमचा पाणी टाकलं तर चांगलं असतं. आता आपण ह्यामध्ये कढई ठेवूयात आणि चांगल्यापैकी आपण इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आपण थोडंसं आता तूप घेणार आहोत. हे तूप आहे, आपण जे गावठी तूप घरी बनवलेलं, ह्याची व्हिडिओ आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तिथे जाऊन चेकसुद्धा करू शकता. हे रिझन लावून आपण केलेलं तूप आहे. आता आपण इथे 1 चमचा तूप घेऊयात. आपला तूप वितळलेला आहे, त्यामध्ये आपण आता डाळ टाकून घेऊयात. सर्व डाळ आपण आता कढईमध्ये टाकून घेऊयात. आपण डाळीला चांगलं तुपामध्ये मिक्स करून घेऊयात आणि त्यामध्ये आपण गूळ टाकूयात. आता हे बघा, आपण हे गूळ बारीक करून घेतलेलं आहे. आपण हे पाव किलो गूळ घेतलेलं, पण आपण पूर्ण पाव किलो आपण हे पाव किलो गूळ घेतलेलं, पण पूर्ण पाव किलो गूळ आपण नाही घेतलं. यामध्ये थोडंसं गूळ आपण ठेवलेलं आहे. तुम्हाला जर पोळ्या जास्त गोड हव्या असतील तर तुम्ही पाव किलो पूर्ण गूळ घ्या, पण इथे आपण पाव किलो गूळ नाही घेतलं, थोडं कमी घेतलं आहे. म्हणजे जरा जास्तसुद्धा गोड पोळ्या नकोत म्हणून आपण इथे पाव किलोच गूळ घेतलेला आहे. आता गुळाला पण आपण एकत्रित मिक्स करून घेऊयात. आता गुळाला हळूहळू पाणी सुटेल गुळाचा, त्यामुळे ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकलं तरी चालेल. आपण हे अशीच एकत्रित करून घेऊयात. फक्त खाली करपायला नको म्हणून सतत आपण असं वर खाली करत राहायचं, नाहीतर मग ते खाली करपते डाळ. हळद ऑप्शनल आहे, मी डाळीमध्ये हळद टाकलेली आहे. तुम्हाला जर हळद नको असेल तर नाही टाकली तरी चालेल. तुम्हाला पाहिजे असेल तर जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हा पिठात सुद्धा हळद टाकली तरी चालेल, म्हणजे आपल्या पुरणपोळ्या एकदम पिवळ्या पिवळ्या होतात. पण आपण इथे थोडीशी हळद डाळीमध्ये सुद्धा टाकलेली. भात आपल्या गुळाला पाणी सुटलंय म्हणून आपली आता डाळ अजून पातळ होत जाईल आणि मग नंतर आपण असं सतत ढवळत राहिलो की ती पुन्हा परत एकदा जाड होऊन जाते. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये गावठी तूप कसं तयार केलं जाते त्याचा मी व्हिडिओ अपलोड केलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पहा. म्हणजे आपलं गावठी तूप कसं तयार करायचं ते सुद्धा तुम्हाला समजेल. आणि आपल्याला हे सतत आपल्याला असंच ढवळत राहायचं आहे सारण, म्हणजे आपला जरा आता सारणाला घट्टपणा आलेला आहे. आता हळूहळू हा पुरण आपला एकदम घट्ट होऊन जाईल. आपल्याला जास्त घट्ट पण नाही करायचं आहे आणि जास्त पातळसुद्धा नाही ठेवायचं. मग आपण चाळणीमध्ये तो जरा बारीक करून घेणारच आहोत अजून, पण त्यासाठी आपल्याला अजून हा थोडा घट्ट करावा लागेल. आपण जो पुरण बनवलेला आहे त्याला चांगली टेस्ट यावी म्हणून आपण इथे वेलची पूड घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जायफळची पूडसुद्धा घेऊ शकता. आपण इथे वेलचीची पूड घेतलेली आहे, ऑप्शनल आहे, जायफळ पूड वेलची पूड चालून जाते. आता आपण ह्याला एकत्रित करून घेऊयात. म्हणजे पोळ्यांचा जो पुरण असतो तो त्याला जास्त अशी म्हणजे चांगली चवसुद्धा येते आणि पोळ्यांनासुद्धा चांगली चव येऊन जाते जायफळ किंवा वेलची पूड टाकल्यावर. आपल्याला अजून 5 मिनटं तरी असंच ढवळत राहावं लागेल, तेव्हा आपला सारण एकदम जाड होऊन जाईल.
आपलं पुरण असं हे जाडसर आता झालेलं आहे. आता आपण हे काढून एका भांड्यामध्ये म्हणजे आपल्या पुरणाच्या जाळीमध्ये बारीक करून घेऊयात. आता बारीक करायला सुद्धा आपल्याला जास्त कष्ट नाही लागणार, पण ऑलरेडी ते बारीक झालेलं आहे. नॉर्मली थोडंसं आपल्याला बारीक करून घ्यावं लागेल. चला आता आपण हे बारीक करून घेऊयात. आपण इथे पुरण बारीक करण्यासाठी जाळी घेतलेली आहे. आता आपण थोडं थोडं पुरण घेऊन बारीक करून घेणार आहोत. पुरण बारीक करण्यासाठी आपण अशी वाटी घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कप किंवा ग्लाससुद्धा घेऊ शकता. आता आपण पुरण बारीक करून घेऊयात. पहा कसं एकदम पातळ असं पुरण झालेलं आहे आपलं मस्तपैकी. पहा आपल्या इथे पुरणसुद्धा तयार झालेलं आहे. आता आपण लागलेला पुरण आहे तो काढून घेऊयात. पहा आपला इथे एकदम पातळ आणि एकदम छान असा पुरण तयार झालेला आहे. हा पहा आपला पीठ जो आपण ठेवलेला होता चांगला आपला पीठ असा फुगलेला आहे आणि तयारसुद्धा मस्त झालेला आहे आपलं पीठ. एकदम पातळ असं आपलं पीठ झालेलं आहे. आता आपण त्याच्या पोळ्या करून घेऊयात. पहिला आपण छानपैकी पुरण भरून घेऊयात. पोळी लाटताना आपण त्यावर पिशवी ठेवायची पोलीपाटावर, म्हणजे आपल्या पोलीपाटावर पोळी चिपकते आणि फाटते. तर इथे आपली पोळी चिटकतसुद्धा नाही आणि फाटतसुद्धा नाही, म्हणून आपण इथे पिशवी घेतली आहे कापून. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही पेपरसुद्धा घेऊ शकता, पण पेपर नरम होतो लगेच, पण पिशवी चांगला ऑप्शन आहे. ही ट्रिकसुद्धा तुम्ही नक्की वापरून पहा पिशवीवर पोळ्या करून. आता आपण पिठामध्ये पुरण भरून घेऊयात. हे पहा आपण पिठाचा गोळा घेतलेला आहे, चांगला मळून घेऊयात आणि त्यामध्ये आपण पुरण भरून घेऊयात. पिठाची आपण पारी करून घेऊयात आता मस्तपैकी. हे पहा आपण पारी करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण पिठाचा गोळा घेऊयात म्हणजे पुरणाचा. आपला हा पीठ कमी घ्यायचा आणि पुरण जास्त घ्यायचं, आणि पुरण पूर्णच असा पोळीला झाला पाहिजे. म्हणजे हे पहा अजून आपण घेऊयात पुरण. अशा प्रकारे पीठ हे करून घ्यायचं वरती. पहा आपण इथून हे बंद करून घेऊयात. आता आपण ह्या मैद्यामध्ये बुडवून घेऊयात आणि एकदम छान अशी पोळी लाटून घेऊयात. आणि ते मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण पोळी लाटून घेऊयात. थोडासा आपण आपल्या पोलीपाटावर सुद्धा मैदा टाकून घेऊयात. एकदम हलक्या हाताने आपल्याला पोळी लाटून घ्यायचं आहे. असंच आपल्याला फक्त आपला पेपर फिरवायचा आहे, म्हणजे आपली जी पिशवी आहे ती आपल्याला फिरवून घ्यायची आहे. पोलीपाट नाही फिरवायचं, फक्त पिशवी फिरवायची आपल्याला, म्हणजे आपली गोल अशी एकदम गोल अशी पोळी तयार होईल. एकदम पातळ अशी आपली पोळी झालेली आहे. पूर्ण अशा कडा त्याच्या लाटून घ्यायच्या, नाहीतर मग कडा एकदम जाडसर राहतात. ही ट्रिक तुम्ही सुद्धा यूज करून पहा, म्हणजे पिशवी फाडून त्यावर पोळी काही जण करत पण असतील ही ट्रिक यूज. म्हणजे आपल्याला पाहिजे त्या साईडून आपण मस्तपैकी पोळी लाटू शकतो. एकदम पातळ अशी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. आता आपला तवासुद्धा चांगला गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण पोळी टाकून घेऊयात. पिशवीवर आपण पोळ्या केल्यामुळे आपली पोळी चांगलीच अशी म्हणजे पिशवीवरून लगेच सुटते, पोळीपाटावर चिटकून जाते. आता आपला तवासुद्धा गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण पोळी टाकून घेतलेली आहे. पोळी आपल्याला मंद गॅसवरच भाजून घ्यायची आहे. गॅस जर एकदम फास्ट केला तर मग पोळी लगेच करपते, त्यामुळे आपण आता मंद गॅसवरच पोळी करून घेऊयात. पहा, अशी एकदम पातळ पोळी झालेली आहे आपली आणि पुरण पण आपल्या पोळीला पूर्ण सगळीकडे लागलेलं आहे. कुठेही आपल्याला मैदा असं दिसत नाही, सगळीकडे आपली पोळी पुरणने भरलेली आहे एकदम आणि छान अशी पातळ आपली पोळी झालेली आहे. त्यामुळे पोळी करताना नेहमी पेपरावर किंवा प्लास्टिकच्या पिशवीवरच करा, जास्त करून पिशवीवर केलेलं चांगलं असतं, कारण पेपरावर तर पोळी चिकटतेच. आता आपण ही पोळी आपली खालच्या साईडून झालेली आहे, त्यामुळे पलटून घेऊयात. पहा, छान अशी पोळी झालेली आहे आणि पोळी आपली टम्म अशी फुलणार सुद्धा आहे चांगली. फक्त आपल्याला पोळी भाजताना मंद गॅसवरच भाजून घ्यायची आहे.
हळूहळू आपली पोळी फुगायला पण म्हणजे फुलायला पण सुरुवात झालेली आहे. पहा, एकदम छान अशी पोळी फुललेली आहे. आता आपण वरून तुपाची धार सोडून घेऊयात. एक साईडून तर आपण तुपाची धार सोडून घेतलेली आहे आणि पोळीसुद्धा छान अशी आपली फुललेली आहे. आता आपण ही पोळी आहे ती पलटून घेऊयात. दोन्ही साईडून छान अशी आपली पोळी फुललेली आहे आणि दोन्ही साईडला आपण मस्तपैकी तूप लावून घेतलेलं आहे आणि एकदम छान अशी आपली पोळी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, चांगली अशी शिजलेली आहे आणि फुललेलीसुद्धा आहे. आता आपण ही पोळी काढून घेऊयात. आता आपण एक एक करून सर्व पोळ्या करून घेऊयात. तुम्हीसुद्धा अशाच ट्रिक यूज करून पोळ्या बनवू शकता. पाहू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अशी आपली पोळी झालेली आहे. आता आपण ही पोळी पूर्णपणे काढून घेऊयात. पोळी जेव्हा फुगते तेव्हा तिला साईडून नॉर्मली कैचीनी तरी फाडायचं, नाहीतर कालथा लावून त्याची पूर्ण वाफ काढून घ्यायची, नाहीतर मग पलटताना आपली जी पोळी असते ती पूर्णपणे अशी तुटते. इथे आपली टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार झालेली आहे. इथे आपली आता सर्व पोळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण हे पोळी काढून घेऊयात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा. खरंच अतिशय सुंदर आणि सोपी रेसिपी आहे. आणि आपली रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि पुन्हा एकदा सर्वांना होळी आणि धुलिवंदनच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.